नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा विठ्ठलाचा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पिवळा पीतांबर अंगी शेला विठेवरी उभा, कटेवर ठेवून हात विठू सावळा. पिवळा पीतांबर अंगी शेला विठेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभत असे तुळशीच्या माळा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभत असे तुळशीच्या माळा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. युगे 28 उभा विठेवरी उभा, भक्ताच्या संकटी धावून येत असे राजा. युगे 28 उभा विटेवरी उभा, भक्ताच्या संकटी धावून येत असे राजा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा.
पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. धन्यवाद.